बारामतीला लागून असलेला पश्चिम महाराष्ट्रातला आणखी एक महत्त्वाचा आणि संपूर्णपणे शहरी चेहरा असलेला मतदारसंघ पुणे मतदारसंघ, त्यातली लढत बघूयात. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये लढत आहे मुरलीधर मोहोळ यांच्याशी. मुरलीधर मोहोळ पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर, त्यांना यावेळेस लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं आहे. या अगोदर गिरीश बापट भाजपच्या तिकिटावर इथून निवडून आले होते, दुर्दैवानं त्यांचं निधन झालं, त्यानंतर पोटनिवडणूक झाली नाही आणि आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये मुरलीधर मोहोळ यांना भाजपनं उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात आहेत रवींद्र धंगेकर, सध्या कसब्याचे काँग्रेसचे आमदार आहेत. कसब्याची निवडणूक महाराष्ट्रामध्ये लक्ष वेधून घेणारी ठरली होती, कारण महाराष्ट्रामध्ये पक्षफुटीचं राजकारण झाल्यानंतर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फुटण्याच्या आधी पण शिवसेना फुटण्याच्या नंतर हीच एक महत्त्वाची निवडणूक झाली होती आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं आपली प्रचंड ताकद लावली होती आणि रवींद्र धंगेकर यांच्या विजयामुळे महाविकास आघाडीला एक बूस्ट मिळाला होता महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस, असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. त्यामुळे ही लढत सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. या लढतीमध्ये काय वाटतं,
नाही, मोहोळ मला वाटतं जिंकतील.
मोहोळ यांना एज आहे?
मोहोळ जिंकतील, कारण आपण पुण्याचं जे चित्र आहे ते समजून घेतलं पाहिजे.
हम्म हम्म
पुण्यासारखा जो शहरी भाग आहे तो मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार आहे.
ओके
सांस्कृतिक राष्ट्रवादाचं ठिकाण म्हणून पुण्याची आजही ओळख आहे.
हम्म हम्म
त्यातही मुरली मोहोळ हे ज्या जातीचं प्रतिनिधित्व करतात, खरं तर मला जात या विषयावर बोलायला आवडत नाही, पण ते वास्तव आहे.
हम्म बट ते वास्तव आहे,
पण ते वास्तव आहे, दुर्दैवाने ते वास्तव आहे.
No doubt.
Mohol त्या समाजातले आहेत.
हम्म
मोहोळ गेली कित्येक वर्ष संघ परिवाराशी संबंधित आहेत.
हम्म हम्म
मोहोळ तरुण आहेत, त्यामुळे मोहोळ यांच्या निमित्ताने पुण्याला एक नवा नेता मिळणार आहे.
हम्म
धंगेकरांनी पोटनिवडणुकीत जी काय लढत दिली होती ती उत्तम होती, सहानुभूती होती, पण खासदार धंगेकर म्हणून नको असतील तर तिथे मोदींना मानणारा मोहोळ हा पुणेकरांची पसंती असेल.
हम्म हम्म ओके, मोहोळ, धंगेकर की मोहोळ?
हम्म, मला
थोडं पुढे या.
जी माहिती मिळते आणि जे लोक बोलतात तर मोहोळांना एज आहे, पण या इलेक्शनचा धनगरां धंगेकरांना फायदा यासाठी होतो दिसतो मला की त्यांचा एक नेतृत्व इमर्जिंग फायर ब्रँड असा एक व्यक्ती काँग्रेसला मिळाला असं काँग्रेसच्या काही नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी मला सांगितलं.
हम्म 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 आणि लोकांमधलं नेतृत्व. हम्म हम्म
तर जरी याचा नि-, निकाल काही लागू देत, याचा फायदा पार्टीमध्ये धंगेकर काँग्रेसमध्ये राहिलेत यानंतर तर त्यांचा काँग्रेसमध्ये जरा अपलिफ्ट होतो आहे एक भांडणारा नेता.
हम्म हम्म हम्म
आणि आता जी कार क्रॅशची जी केस झाली त्या कार क्रॅशच्या सगळ्या चौकशीचा त्याचा जो यांनी फॉ-, फॉलोअप घेतला त्याचं सगळं श्रेय हे धंगेकरांना लोक देत आहेत.
खेळ पोर्शे अपघात. हम्म हम्म
आणि धंगेकरांनी ज्या पद्धतीने तो इश्यू मांडला तर काँग्रेसवाले म्हणतात की हा एक आम्हाला एक फायर ब्रँड नेता मिळाला आहे.
हम्म हम्म नेता त्यातनं मिळालाय, पण लोकसभा निवडणुकीत
लोकसभा निवडणूक एज मी सांगितलं की मोहोळांना आहे, मोहोळ फॉर ऑब्वियस
मोहोळांनाच. ओके,
मोहोळांच्या बाजूने जास्त लोक बोलतात ही गोष्ट खरी आहे, पण पहिल्यांदा म्हणजे सुरेश कलमाडी चित्रातून बाहेर गेल्यानंतर पुण्यातल्या काँग्रेस पहिल्यांदा इथं निवडणूक लढवते आणि इथं विठ्ठलराव गाडगिळांच्या पासूनची अगदी कलमाडीच्या पर्यंतची काँग्रेसची एक मजबूत अशी न मूळची वोट बँक आहे.
हम्म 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 हम्म
त्यामुळं जे सगळं मोदींना मानणारा मोदींना मानणारा पुणे वगैरे असं काही नाही, भाजपचं पुणे नाही, पुणे हा मूळचा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे.
हम्म हम्म
मला वाटतं त्याचा फायदा धंगेकरांना मिळाला तर आश्चर्य वाटणार नाही, पण तरीसुद्धा मोहोळ तिथं एक एक्कावन्न एकोणपन्नास या प्रमाणात पुढे आहे असं चित्र दिसतं, पण धंगेकर पुढे गेले तर आश्चर्य वाटायला नको.
पुढे ओके, टक्कर काटेकी आहे. हा, ओके. संकल्प?
मला असं वाटतं पुण्याची इलेक्शन ही खूप वेगळी झाली होती.
ओके.
जर का थोडंसं डिटेलमध्ये गेलं तर धंगेकरांनी शेवटच्या पंधरा दिवसात उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धंगेकरांनी बऱ्यापैकी कव्हर केलं.
हम्म
ह्या इलेक्शनमध्ये बऱ्याच कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये असं झालं आहे की उमेदवारी जाहीर झाल्यानंतर, वर्धा एक उदाहरण आहे त्यासाठी, की उमेदवारी जाहीर झाल्यानंतर इलेक्शन खरी रंगत आली.
हम्म हम्म
मुरलीधर मोहोळला एज आहे असं मी म्हणेल, पण धंगेकर खूप मागे आहेत असं नाही.
हम्म
एक दोन पर्सेंट हे निकालात कधीही बदल होऊ शकतो, तो ट्रेंड कधीही चुकू शकतो.
ओके.
म्हणून मला इथे वाटतं मुरलीधर मोहोळला एज आहे. रवींद्र धंगेकरांनी कॅम्पेन खूप चांगलं केलं, पुण्याच्या विषयांवर, पुण्याच्या मुद्द्यांवर त्यांनी पूर्ण कॅम्पेन केलं.
हम्म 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 लोकल इश्यूजवर.
त्यांनी फक्त मोदी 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 ह्याच्यावर कॅम्पेन केलेलं नाही आहे.
हम्म
अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट मला सांगावीशी वाटते, मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे महापौर होते आणि पुण्याचे महापौरनंतर ते असं सांगतात की आम्ही पुण्याचा कायापालट केला, पण इलेक्शनच्या दोन दिवसाआधी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि पूर्ण सगळीकडे पाणी पाणी होतं.
हम्म हम्म
तर त्याचाही काही प्रमाणात फायदा जो स्विंग वोटर आहे, मला माझं असं मत आहे की तो स्विंग वोटर मोठ्या प्रमाणात धंगेकरकडे शिफ्ट झाला असावा.
हम्म
आणि कास्ट इक्वेशन जेव्हा आपण बघतो त्या टायमाला अँटी जर का कास्ट बेसिसवर झालं आहे तर मला वाटतं धंगेकरला त्याचा फायदा होईल, कारण ऑलरेडी मो मराठा कम्युनिटी बी जे पीच्या अगेन्स्ट जाताना पूर्ण राज्यभरात दिसतीये.
हम्म हम्म हम्म
धंगेकर एक ओबीसी फेस आहेत, तर त्यामुळे ओबीसी आणि मराठा वोट्सचं ट्रान्सलेशन जर का झालं असेल तर त्याचा फायदा त्यांना नक्कीच होईल.
चेहरा आहेत. हम्म
पण ओव्हरऑल बघितलं किंवा मागच्या दोन इलेक्शनचा ट्रेंड बघितला तर मुरलीधर मोहोळ यांना थोडासा एज आहे.
ओके. टीव्ही पत्रकारांचं काय म्हणणं आहे?
अ, पुण्यामध्ये जे या दिवशी मतदान होत होतं त्या दिवशी ज्या पद्धतीने लोकांचा ट्रेंड होता तो जवळपास दिसून येतो की तिथे फायदा हा भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना होईल.
हा. हम्म हम्म
अर्थात स्लम आणि इतर एरियामध्ये फार मोठ्या प्रमाणात वोटिंग झालेलं आहे, त्यामुळे धंगेकरांना सुद्धा मतदान हे जास्त प्रमाणात जरी झालं तरी ॲडव्हान्टेज मात्र दो मोहोळ यांना राहील.
हम्म हम्म मोहोळ यांना सेम.
नाही कविता, यात माझं मत आहे की मुरलीधर मोहोळ निवडूनच येतील, चांगल्या मताधिक्याने येतील.
हम्म हम्म
त्याची दोन कारणं. एक तर लढाई तिरंगी झाली, मनसेतून वंचित आघाडीत गेलेले वसंत मोरे हे चांगलं मतदान घेतील.
हम्म मोरे.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा झाला की पश्चिम महाराष्ट्रात दहा जागा येतात, त्यात भाजपला जी जिंकण्याची संधी आहे दोन तीन जागांवरच आहे, त्यात पुणे आणि पुण्यात मराठा चेहरा मिळाल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर मुरलीधर मोहोळांनी जो पक्ष बांधणी केली आहे, त्यांचा जनसंपर्क आहे, त्याचाही फायदा झाला आहे, त्यामुळे ते चांगल्या मताधिक्यांनी विजयी होतील.
हम्म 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 हा हे हा मुद्दा पण महत्वाचा आहे, कारण वसंतराव मोरेंना आपण जवळपास विसरून गेलो होतो. पण वसंत, तुम्हाला काय वाटतं, वसंतराव मोरे घेतील मतं बऱ्यापैकी?
डेफिनेटली घेतील मतं.
हम्म
आणि जसं आता यांनी सांगितलं, मला असं वाटतं की विठ्ठलराव गाडगीळ वगैरे हा जो सगळा मगाशी जोरेने पण तो मला वाटतं मला वाटतं ह्यांनी उपस्थित केला, तर मला असं वाटतं की काँग्रेसचा इम्पॅक्ट आहे.
हा
फक्त अनफॉर्च्युनेटली ते खूप नॅसेंट स्टेजला किंवा अगदी शांत झालेले होते, तर ह्या निवडणुकीत धंगेकरांमुळे त्याला डेफिनेटली एक नवीन चालना मिळेल.
हम्म हम्म
आणि विधानसभेचा आपण मगाशी उल्लेख केला तर त्याचा इम्पॅक्ट पुण्याला डेफिनेटली होईल.
हम्म हम्म पुण्याला जाण निश्चितच. आणि ते कसब्यापासून सुरू झालं होतं. पुढचा मतदारसंघ घेऊयात आपण. पुढचा मतदारसंघ प्लीज. पश्चिम महाराष्ट्रातला आणखी एक महत्वाचा मतदारसंघ जिथे आपल्याला पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला मिळणार आहे. शिवाजीराव आढळराव पाटील हे खरं तर शिवसेनेचं नेतृत्व होतं, जे या लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मैदानामध्ये आहेत. या अगोदर सुद्धा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केले आणि त्यांच्या विरोधात आहेत विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. अमोल कोल्हे हे पक्ष फुटल्यानंतर शरद पवार यांच्यासोबतच राहिले, त्यामुळे अमोल कोल्हे हे मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसला घड्याळ चिन्हावर लढले होते, मात्र आता मात्र तुतारी चिन्हावर लढतायत. या मतदारसंघाची गणितं काय असतील हे मी तुम्हाला सांगते. फक्त मगाशी सांगायचं राहून गेलं, पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये जो पब्लिक पोल आपल्याकडे आला तो मात्र सात शून्य असा होता. धंगेकरांना एज धंगेकरांना मतं चांगली मिळतील असं जरी म्हणत असले तरी विजयाचा कौल मात्र सगळ्यांनीच हा मुरलीधर मोहोळ यांना दिलेला आहे. आता या मतदारसंघामध्ये काय होतंय शिरूरमध्ये ते बघूयात. आधी मी सगळ्यांना फक्त एकेका शब्दामध्येच विचारते आणि त्याच्यानंतर मी एक्सप्लेनेशनसाठी तुमच्याकडे येते. कोण, आढळराव पाटील की कोल्हे?
कोल्हे.
ओके.
कोल्हे यांना संधी जास्त असावी असं वाटतं.
Okay.
Kolhe.
Okay.
Doctor Amol Kolhe.
Okay.
Amol Kolhe.
Okay.
Amol Kolhe.
Okay.
Amol Kolhe.
<laughs> पण याच अमोल कोल्हेंना पक्ष फुटला नव्हता तेव्हा मात्र यश दिसत नव्हतं या मतदारसंघामध्ये, कारण मी स्वतः या मतदारसंघामध्ये गेली होती आणि त्यावेळेस लोक प्रचंड बोलत होते की अमोल कोल्हे काही मतदारसंघामध्ये येतच नाहीत आणि पक्ष फुटला ते बहुतेक अमोल कोल्हेंच्या काय पथ्यावर पडलं असं म्हणायचं की काय?
मला असं वाटतं जसं दक्षिणेकडे एक ग्लॅमर कोशंट असतो, तर अमोल कोल्ह्यांच्या बाजूने तो ग्लॅमर कोशंट पण बऱ्यापैकी चालणार असं मला वाटतंय, अजूनही चालू शकतो.
अजून
आणि मला असं वाटतं एक ओव्हरऑल इमेज त्यांनी जे काय बिल्ड केले किंवा त्याच्यामुळे सुद्धा त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
ओके. मृणालिनीताई.
शिवाजीराव आढळराव पाटील हे अत्यंत उत्तमरित्या मतदारसंघात निवडणूक लढवायचे, पण एकदा एखादा उमेदवार पडला की त्याच्यावर एक साधारणतः पडला असा एक शिक्का बसतो.
हम्म हम्म
वय त्यांच्या बाजूनी नाही, लोकांना नवीन चेहरा आवडतो, सिनेमाबद्दल वगैरे लोकांना आकर्षण असतं. त्यातनं अमोल कोल्हे उच्च शिक्षित आहेत. माझ्या मते अमोल कोल्हे अत्यंत कन्फ्युज्ड होते. त्यांना दादांबरोबर जायचं का काकांबरोबर जायचं हे कळत नव्हतं. इथे संधी आहे, इथे आपलं चांगलं होऊ शकेल, इथे नेतृत्वाचा व्हॅक्यूम आहे हे त्यांच्या लक्षात आलं. आणि चर्चेत न आलेलं एक कारण म्हणजे दिलीप वळसे पाटील जे या मतदारसंघातले अतिशय महत्त्वाचे नेते आहेत, ते प्रकृतीच्या कारणामुळे प्रचारात फारसे सक्रिय नव्हते. त्यामुळे अजितदादा गटाला निवडणूक सांभाळणारा मॅनेजर सक्रिय रूपात इथे दिसला नाही.
ओके. दादा तर म्हणाले होते अमोल कोल्हेंना कसा निवडून येतो तेच बघतो.
हो, तर मग असं बोलण्यानेच मग लोक ठरवतात की जो पवार साहेबांच्या सोबत उभा राहिला इतक्या तुटीमध्ये फुटीमध्ये त्याला आपण मदत केली पाहिजे. तुम्ही जे म्हणलात की मागच्या वेळी कोल्ह्यांना ॲडव्हान्टेज नव्हतं पण आता काय एज दिसते आहे, तर ते कारण हेच आहे की पवारांच्या सोबत जे राहिले प्रत्येक वेळी ज्यांनी त्यांना जे सोडून गेले किंवा जे सोबत ते स्वतः घेऊन गेले ते लोक नेहमी तरले आहेत. आणि त्यांचा आणि ते मोठ्या अभिमानाने सांगतात की मी कित्येक वेळा नवीन निवडणुका सॉरी नवीन सिम्बॉलवरती नवीन चिन्हावरती कित्येक निवडणुका लढवल्या आणि जिंकलो पण फेअरली, म्हणजे त्यांच्या ज्या पन्नास पंचावन्न असा जो होता. आणि यावेळी त्यांनी फार हुशारी केली आहे पवारांनी की त्यांनी पहिल्यांदा कॅन्डिडेट्स बघितले आणि त्या हिशोबाने त्या कॅल्क्युलेशन्सनी त्यांनी मग आपले मतदारसंघ निवडले, एक बारामती सोडून.
पुढचे दोन मतदारसंघ आपण घेऊयात, मग मी बाकीच्या सगळ्या गेस्टकडे जाते. अमोल कोल्हे यांच्यासाठी आघाडी दिसते आणि आढळराव पाटील यांच्यासाठी पिछाडी दिसते, कारण सातही पॅनलिस्टचं म्हणणं आहे की अमोल कोल्हे यांनाच या मतदारसंघामध्ये विजय मिळण्याची अपेक्षा सगळ्यात जास्त आहे. पुढचा मतदारसंघ, यानंतरचा मतदारसंघ मावळ मतदारसंघ. पुणे आणि रायगड यामधल्या तीन तीन विधानसभा मतदारसंघांचा मिळून बनलेला हा मतदारसंघ. श्रीरंग बारणे विद्यमान खासदार आहेत, शिवसेनेच्या तिकिटावर मागच्या वेळेला निवडून आले होते. पक्ष फुटल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, श्रीरंग बारणे गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला कुणाच्या विरोधात निवडणूक लढले होते? पार्थ पवार यांच्या विरोधामध्ये. आणि त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार आहेत संजोग वाघेरे. या मतदारसंघामध्ये काय होईल तेही बघूयात. संजोग वाघेरे की श्रीरंग बारणे?
श्रीरंग बारणे.
एक, दोन,
श्रीरंग बारणे.
श्रीरंग बारणे.
तीन, चार.
बारणे.
मला या बाबतीत सांगता येणार नाही, माझा इतका अभ्यास नाही.
ओके.
मलाही या मतदारसंघाची फारशी माहिती नाही, पण ॲक्सिस पोलचे प्रदीप गुप्ता इथे असं म्हणतायत की बारणे हरतील.
हा
मला धक्का बसला ते निष्कर्ष ऐकून.
चार एक,
बारणेच.
पाच एक. श्रीरंग बारणे यांच्यासाठी पाच आणि संजोग वाघेरे यांच्यासाठी एकच मत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांचा उमेदवार जिंकून येईल असं दिसतंय. शिवसे मशाल विरुद्ध धनुष्यबाण याची जी लढाई होते त्याच्यामधला हा एक मतदारसंघ, पण जो पहिला मतदारसंघ आपल्या समोर आलाय तेरा पैकी, तिथे मात्र एकनाथ शिंदे यांची सरशी होताना दिसते.
निश्चितच कविता, या मतदारसंघाचं रचना अशी आहे, तीन मतदारसंघ पुण्यातले, तीन रायगडामधले.
त्यामुळे पुण्यामध्ये एक वारं असतं, तिकडं सगळं तुम्हाला वाघेरेंचं नाव ऐकायला येतं आणि जसं तुम्ही इकडे येता उरण, पनवेल आणि कर्जत या मतदारसंघात येता की तुम्हाला बारणे दिसायला लागतात.
हम्म हम्म कर्जत खोपट. हम्म
त्यामुळे या मतदारसंघात बारणे निश्चित जिंकतील आणि त्यांनी मागच्या दोन टर्ममध्ये केलेलं काम शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची जी महायुती आहे त्याचा फायदा त्यांना होताना दिसून येतो.
ओके.
कविता, बारणे यांचा सगळ्यात जास्त प्लस पॉईंट आहे की त्यांच्याबरोबर भाजप आहे. शहरी भागामध्ये मत
पण त्यांना राष्ट्रवादी मदत करणार का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
अर्थात याचं याचं कारण असं आहे की मुळात मागच्या वेळेस सुद्धा जर शिवसेना बारणेंच्या विरोधात पार्थ पवार दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चिन्हावर इथं होते, त्यांना सगळ्यात मोठी समस्या झाली होती ती शहरी भाग असणाऱ्या मतदारांमध्ये, आणि विशेषतः जर रायगड खालच्या भागातला जर आपण पाहिलं तर तिथे कर्जत आणि काही भागांमध्ये त्यांना लीड पनवेलमध्ये मिळालं नव्हतं, कारण की पनवेल, चिंचवड जो वरचा जो भाग आहे तो महापालिका क्षेत्र पिंपरी चिंचवडचा तो शहरी भाग आहे.
हम्म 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 हा हम्म
भाजप आणि शिवसेना धनुष्यबाण याच्यावर त्यांच्या वोटिंगवरच श्रीरंग बारणे यांचा विजय स्पष्ट होईल.
ओके.
हा मतदारसंघ एकतर पहिले बघणं खूप गरजेचं आहे कसा आहे. तीन मतदारसंघ पुण्यातले आहेत आणि ते हे दोन्ही उमेदवार तिथलेच आहेत, पुण्यातलेच आहेत.
हम्म
एक भोसरीचे आहेत आणि एक चिंचवडचे आहेत. तर मला असं वाटत नाही की शहरी भागात खूप जास्त प्रभाव एका कोणत्या पक्षाचा असेल, तो समसमान झाला असेल.
हम्म हम्म
वरती जेव्हा कोकणात येतो तेव्हा पनवेल हा खूप इम्पॉर्टंट फॅक्टर प्ले करतो, कारण तिकडे बी जे पीकडे खूप मोठी ताकद आहे आणि शेकापचा प्रभाव मागच्यापेक्षा कमी झाला आहे, शिवसेनेचा उद्धव ठाकरेंचा प्रभाव कमी झाला आहे आणि त्यात फूट पडल्यानंतर हां आणि तर त्याच्यामुळे थोडासा तिकडे ॲडव्हान्टेज दिसतो.
हम्म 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 हो. आणि शेकाप यावेळेस युती बरोबर नाहीये. हम्म
उरणमध्ये उद्धव ठाकरे आणि बी जे पी समसमान ताकद आहे त्यांची.
हम्म
आणि त्यानंतर कर्जत, कर्जतमध्ये मला वाटतं तिकडे पण उद्धव ठाकरे आणि महायुतीला चांगला ॲडव्हान्टेज आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना. हम्म
ही लढत खूप काट्याची काटेकी टक्कर आहे आणि मला असं वाटतं दोन तीन पर्सेंटवर जो निकाल असेल तो असेल.
हम्म ओके
बारणेंसाठी फक्त ॲडव्हान्टेज हा ठरणार आहे की त्यांनी त्यांच्याबद्दल अशी नेगेटिव्हिटी खूप मॅसिव्ह नव्हती.
ओके
<clears throat> या दोघांनी सांगितलं त्यापेक्षा फार वेगळं काय नाही, पण शेवटी दोन्ही भारतीय जनता पक्ष सोबत असणं पनवेलमध्ये खाली कोकणपट्ट्यात आणि इकडं पिंपरी चिंचवड या भागात अजित पवार सोबत असणं याचा फायदा बारणेंना होईल.
ओके. हम्म हम्म बरोबर. ट्रिकी आहे मतदारसंघ, शहरी आहे, ग्रामीण आहे, बऱ्याच पक्षांचा यामध्ये सहभाग आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये आता आपल्या पब्लिक पोलनुसार श्रीरंग बारणे यांना आघाडी मिळताना दिसते, तर संजोग वाघेरे मात्र पिछाडीवर असलेले दिसतात. मशाल विरुद्ध धनुष्यबाण मधली ही एक महत्वाची लढाई.